भरधाव कार ट्रकला धडकली. समृद्धी महामार्गावर डोणगाव जवळ अपघात, एक जण जागीच ठार. समृद्धी महामार्गावरील अपघात अजूनही कमी होताना दिसत नाही आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर डोणगाव जवळ भरधाव वेगात जाणारी कार ट्रकला धडकल्याने कार चालक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. चालकाला डुलकी लागल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. भूषण बळीराम मगर असे मृतक व्यक्तीचे नाव असून ते वाशिम जिल्ह्यातील मानका येथील रहिवासी आहेत. छत्रपती संभाजीनगर येथून आपल्या कारने समृद्धी महामार्गावरून घराकडे जात असताना हा अपघात घडला आहे.